नमस्ते काका.
नमस्ते.
काय वाटतं आता इलेक्शनचं चालू आहे, वारं सगळीकडे व्हायला लागले. आपलं पंचायत समिती ZP गट आलाय, काय वाटतं तुम्हाला?
इलेक्शनचं काय चालूच आहे आता.
बर.
हं, भाजप जास्त चालू आहे चौकड.
बर.
हं.
मग आता मला काय म्हणलं की तुम्ही पहिलं काँग्रेस होतं तर?
काँग्रेस पहिलं होतं का?
हां.
काँग्रेसचीच सगळी लोकं यायची. संदीपान थोरात 35 वर्ष आमच्याकडे होतं खासदार म्हणून.
हां.
ती नाही जर आला आमच्या गावाला तरी ती निवडून येत होती.
आता तुम्ही म्हणलं काय लोकांना ते माहीत बी नव्हतं काय?
हां, येत नव्हती ती.
बर.
गावगाव येत नव्हती, कुठं काय नाही, पण निवडून यायची.
हां. मग तशी अवस्था आता भाजपची झाली, आता सगळीकडे भाजपमय झाले म्हणते.
आता भाजप चौकड भाजप आहे, मोदी आल्यापासून नाही चौकड भाजप चालू झाला.
हां. बर. भाजपचं एकूण काम चांगलं आहे म्हणा की.
चांगलं चांगलं आहे काम.
हां.
आणि शेतकऱ्याला ह्याला त्याला नाही सगळ्याला मदत ही.
हां.
आता आमचं जवळजवळ काय गेलंच नव्हतं दुष्काळात, खरं सांगायचं तरी मला 35,000 रुपये मिळलं.
हां. हं, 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 हं.
5 एकर जमीन होती माझी, मला 35,000 रुपये मिळलं.
हं.
काहीच गेलं नाही. मका होत्या, मकाचं हाय असं पीक होतं, काय त्याला चिबड लागलं नाही, गेलं नाही, काय नाही.
हं. बर.
तरीसुद्धा सरसगट पैसे दिले आणि दिले त्यांनी.
मग आता पंचायत समितीसाठी आपल्या गटातनं तुम्हाला कोण असावंसं वाटतंय?
आमच्या गावचे संजूदादा खिलारे आहेत, वाघमारे साहेब आहेत, जुनी माणसं आहेत ही.
बर. बर. हं.
ह्यांना दिलं तर बरं होईल. कार्य करते ती, 24 तास ती घरी कधी नसते, सारखं काम करते ती.
हं.
लोकांच्या संपर्कात ह्याच्यात त्याच्यात असते ती.
म्हणजे ह्यांचा जनसंपर्क चांगला असं तुम्हाला?
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
बर.
आणि त्यांनी कुठल्या सत्तेवर नसताना बी काम करायची उमेद सोडलेली नाही.
बर.
सत्तेवर नाही ती, कुठं काय नसताना रोज पदर गाड्या भानगडी फिरणं काय फुकट होत नाही, सोपं नाही तेवढं.
हं. हं.
आणि परपंचा काम धंदा सोडून जाणं येणं म्हणजे त्यांच्या ह्यानं ती चांगलं हे आहे ती.
बर. मग अजून बी काही जण मग इच्छुक लोक आहेत या गटामधनं, काय लोकांची नावं पुढं?
असणार घेऊ आता जनता आहे म्हणल्यावर प्रत्येकाला मला व्हावं मला व्हावं असं वाटणार आहे, पण तसं कार्य बी पाहिजे, कामं केली पाहिजे जनतेची.
बर. हं.
5 वर्षे ह्यांनी सत्तेत नसून बी कामं करते ती. कोण जर आडवा आला आमच्यासारखा ना, दादा असा आहे, वाघमारे साहेब असा आहे म्हटलं तर आम्ही करतो बाबा, आम्हाला ही धीर देते चांगलं.
हं. हं, हं. ZPसाठी शंकर वाघमारे जे आहेत त्यांचं नाव पुढे येते भाजपकडनं काय?
ती पूर्वीपासून आहे ती त्यांनी.
होय.
हां, पूर्वीपासून त्यांनी भाजप सोडलेलं नाही.
हं.
आताच म्हणून म्हणायचं नाही ह्या ह्या इलेक्शन पुरतं.
हं.
मागणं 20 वर्षापासून माझा अनुभव आहे, त्यांनी पक्षाचंच काम केलं आणि दुसरीकडे इकडे तिकडे गेलेले नाहीत कुठं.
तुमचा त्यांचा काय परिचय आहे का?
परिचय आहे की, पण मी कसं आहे शेतकरी माणूस आहे, ती हिंडते फिरत असते ती.
हं.
आपल्याला असं नेहमी कधी तर कधी तर असे गाठी पडत जाते त्यावेळेस चांगलं आमचं बोलणं ही ती होतं.
हे आता
काय चाललंय काय नाही, बरं आहे का तब्येत, म्हणजे असं वयस्कर माणसाला विचारपूस करणं सुद्धा धीर दिल्यासारखं होतं ना.
भाजपच्या उमेदवारांची पसंती तुम्हाला आहे?
नाही नाही, भाजपशिवाय काय नाही बघा, येणार बी नाही ना चालणार बी नाही. अजून 10-15 वर्ष तर भाजप हलणार नाही असं माझा अंदाज आहे. मोर्चा मोहर काय होईल ते होईल.
आपल्या भागातले काय अडीअडचणी, समस्या आहेत तुम्हाला?
अडीअडचणी काय, आमच्या काय ह्याच्यात पाणी यायची अडचण होती तेवढी. तलावमध्ये ती पाणी आलेलं आहे. हां, तलावमध्ये पाईपलाईन लय दिवस रखडत पडली होती. दादानी मंत्र्याच्या ह्याच्या त्याच्या बऱ्याचशा गाठी घेऊन ते काम करून पाणी येऊन टेस्ट झाली, पाणी आलंय तलावमध्ये. हां.
आपल्या भागातले चांगल्यापैकी प्रश्न मिटलेत असं तुम्हाला म्हणायचं आहे?
मिटले तर जवळजवळ. अन किती जर प्रश्न नाही राहिलं, काय झालं, चांगलं जरी झालं तर अपेक्षाही माणसाच्या गेलेल्या नाही त्या. किती बी काय बी होऊ द्या, त्याच्या मोहरचं मला मिळेल का, ह्याच्या मोहरचं मिळेल का, असं सगळ्याला मिळलं पाहिजे. एकट्यानेच आशा करून असं चालत नाही ना.
यांच्या माध्यमातून आपल्या भागातले जे आणखीन काही प्रश्न आहेत ते तुम्हाला सुटतील असं वाटतंय?
होय होय, सुटते की, चांगलं आहे तसं. आणि शेतकऱ्याला लाईट बिल माफ केलं, हीच लय मोठं काम केलंय. एका एकाचं पहिलं कनेक्शन आता आम्ही बी वापरतोय, लबाड बोलायचं नाही, मी बोलणार बी नाही. एक एक दोन दोन विहिरी होत्या, पुन्हा पाच पाच सहा सहा बोर पाडली, त्याच्यावर आकडं टाकून आम्ही चालवतोय. लबाड बोलायचं नाही, ही खरं सत्य बात आहे. आकडं टाकून चालवतो. गावाने एक वायरिंग झालं, खेड्याने काय रानाने आकडं टाकून लाईट आहे. एवढी लाईट बिल नुसतं भरायचं जरी म्हणलं तर शेतकऱ्याला किंवा कोणाला नोकरदाराला सुद्धा पैसे पुरलं नसतं. आता आम्ही पासात वापरतो, त्याचं बिल किती येईल महिना, ती जर भरलं बिल तर आमचा परपंच कसं चालायचा? एवढं सरकारनं हीच लय मोठं एकच काम मोठं केलंय.
भाजपला तुमची पसंती आहे?
पसंती आहे मी.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबा कुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9768801124, 8830372164.